नमस्कार.
नमस्कार.
GROVISION ECOCARE PVT LTD Sangamner या कंपनीच्या वतीने मी स्वप्नील धुमाळ आज फुलंब्री तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आपले प्रगतशील शेतकरी श्री संजय रावबा जानकर साहेब यांच्या प्लॉटवर, टोमॅटोच्या प्लॉटवर आलो आहे.
रावबा जानराव.
तरी यांनी आपल्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरले, यांचा त्यांना कशा प्रकारे आणि काय फायदा झाला आपण त्यांच्याच तोंडून ही माहिती घेऊ. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
संजय रावबा जानराव.
प्रॉपर?
फुलंब्री.
फुलंब्री. बरं साहेब, हा टोमॅटोचा प्लॉट आहे, हा किती गुंठ्यामध्ये आहे?
यो 20 गुंठ्यात.
म्हणजे अर्धा एकरचा तुमचा प्लॉट आहे.
हा, अर्धा एकर.
बरं, तुम्ही जे प्रोडक्ट वापरले त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
हे आपल्या कंपनीचा चांगला रिझल्ट आला म्हणून डबल तुम्हाला परत बोलवलं.
बरं, म्हणजे दुसऱ्यांदा तुम्ही परत औषधी घेतलेली.
हा.
बरोबर. तर कोणकोणते प्रोडक्ट वापरले आपण? अच्छा, नवीन असल्यामुळे तुम्हाला प्रोडक्ट, ठीक आहे. आपण सुरुवातीला तुम्हाला ग्रो 77 ॲक्टिव्ह आणि रोबोट गोड्याचा स्प्रे दिला होता व जमिनीतून आपण सॉईल कार्बन आणि काही ब्रह्मास्त्राची बकेट, एक बकेट आपण सोडली होती.
ग्रो. हा.
म्हणजे साधारण एक किती रुपयाची तुम्ही प्रोडक्ट खरेदी केले?
लयच लय 8,000ची बस.
8,000पर्यंत तुम्ही हे प्रोडक्ट खरेदी करून तुमचा छानसा असा टोमॅटोचा प्लॉट, तर आपण आपला माल आणि क्वालिटी कशी आहे तर दाखवू शकता आम्हाला?
चांगली आहे. हे बघ माल आणि ते हे बघ, याला आता भरपूर माल आहे खाली.
बरं बरं
घसते कसे अजून शेंड्याला फुलं आहे.
शेंड्यापर्यंत फुलं.
फुलं आहे. मालावर अजून काही व्हायरस गिरस काहीच नाही आहे.
काहीच व्हायरस नाही, फुलं पण जबरदस्त आहे.
हा.
बरोबर आहे. आणि एकंदरीमध्ये तुम्हाला ह्या प्रोडक्टचा चांगला फायदा झाला.
चांगलाच फायदा झालेला आहे.
बरोबर. बरं, आता सध्या तुम्ही हे जे प्लॉट परत बांधणी करता याचं काय कारण?
काऊन की ते वाढू राहिले आणि ते खाली वाकू राहिले ना झाडं.
वजन आणि माल एवढा लागलाय त्याला का त्याचं तार तुटते.
त्याच्यामुळे ते डबल बांधणं पडू राहिले. तार तुटले, सकाळी धरून तीनदा बेड बांधणं पडे.
बरं. बरं, सुरुवातीला मी तुम्हाला बोललो होतो का तुमची सिंगल तार राहणार नाही, पण तुम्हाला जो विश्वास नव्हता आला. आणि आता पण मी तुम्हाला सांगतो, याच्यात परत तुम्हाला डबल तार टाकावं लागणार आहे.
आता ते
म्हणजे आपल्या प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला फळांची संख्या खूप जबरदस्त लागलेली आहे. झाडांनी जे डेकोरेट झालेले आहे झाड 7.
झाड 7 फूट वाढलं ना हो साहेब.